इगतपुरी तालुक्यातील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघानं पत्रकार दिनाचं औचित्य साधून समाजाची सेवा करणारे महामार्ग पोलीस यांचा केलेला सन्मान हा अतिशय बहुमोल स्वरूपाचा आहे. या पत्रकारांच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकारी, पोलीस हे निश्चितपणे समाजासाठी चांगलं काम उभे करतील असा आशावाद इगतपुरीचे तहसीलदार अभिजित बारावकर यांनी व्यक्त केला. ते इगतपुरी तालुक्याच्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या पत्रकार दिनानिमित्त महामार्ग सुरक्षा घोटी टॅब इथं आपलं मनोगत व्यक्त करताना बोलत होते. मुंबई नाशिक महामार्गासह कसारा घाटात सन 2024 या वर्षात महामार्गावरील होणाऱ्या अपघातांची संख्या मोठ्या प्रमाणात कमी झाली. तसंच नियमित होणाऱ्या लहान मोठ्या अपघातात तातडीनं मदत कार्य करून महामार्ग सुरक्षा पोलीस अधिकारी यासह पोलिसांनी अहोरात्र मदत करून प्रवासी तसंच वाहन चालकांना मार्गदर्शन करीत आपलं कर्तव्य बजावलंय. अशा कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी तसंच पोलीस कर्मचाऱ्यांचा सन्मान समाजाच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे, असं प्रतिपादन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी यावेळी व्यक्त केलं आहे. पत्रकार हा समाजाचा आरसा असून इगतपुरी तालुक्यातील पत्रकार हे समाजाशी बांधिलकी जपून काम करतात, हे कौतुकास्पद आहे. कोणतीही बातमी करताना दोन समाजात तेढ निर्माण होणार नाही याची दक्षता या इगतपुरी शहरातील पत्रकार घेत असल्यामुळं जातीय सलोखा तसंच शांतता कायम टिकून असून अशीच पत्रकारिता इतर तालुक्यातील पत्रकारांनी सुद्धा करावी, असं मनोगत पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांनी या कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केलं. 6 जानेवारी रोजी पत्रकार दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं सन्मान सोहळा आयोजित केला होता. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून तहसीलदार अभिजित बारावकर, प्रमुख पाहुणे म्हणून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस निरीक्षक राहुल तसरे, रेल्वे सुरक्षा बलाचे अधीक्षक मीना, महामार्ग सुरक्षा पोलीस निरीक्षक राम होंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अहिरे, वन विभागाचे भाऊसाहेब राव, आदिवासी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष लकीभाऊ जाधव, मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष दीपक भदाने, शहराध्यक्ष आकाश पारख, ज्येष्ठ नागरिक संघाचे आरजी परदेशी, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष पोपट गवांदे आदी प्रमुख पाहुणे मान्यवरांच्या हस्ते महामार्ग पोलीस अधिकारी तसंच कर्तव्यदक्ष महामार्ग सुरक्षा पोलीस यांचा सन्मान करण्यात आला. तसंच आंतरराष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग सुवर्णपदक विजेता हर्ष प्रमोद व्यास यांचाही सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष किरण फलटणकर यांनी केलं. यावेळी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष पोपट गवांदे, सरचिटणीस राजेंद्र नेटावटे, उपाध्यक्ष राजू देवळेकर, संघटक शैलेश पुरोहित, सचिव सुमित बोधक, भास्कर सोनवणे, खजिनदार गणेश घाटकर, कार्याध्यक्ष वाल्मिक गवांदे, सदस्य संदीप कोतकर, विकास काजळे, एकनाथ शिंदे, सुनील पहाडिया, लक्ष्मण सोनवणे, शरद धोंगडे, ओंकार गवांदे, एकनाथ शिंदे यांच्यासह जनसेवा प्रतिष्ठानचे किरण फलटणकर, गजानन गोफणे, सुनील कुलकर्णी, रमेश सिंग परदेशी, ओमप्रकाश तिवारी, सोनराज चोरडिया, अरविंद चौधरी, के.जी. विश्वकर्मा, पुरुषोत्तम शिरोळे, कृष्णा शिंदे, पुंडलिक गायकर, प्रकाश नावंदर, शांतीलाल चांडक, शिवसेनेचे शहर प्रमुख भूषण जाधव, योगेश भडांगे, संतोष गायकवाड, जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान मोफत रुग्णवाहिकेचे कैलास गतीर आदी मान्यवर उपस्थित होते. राजू देवळेकर, news 7 Marathi, Igatpuri.